आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज परभणीमध्ये भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. सुरुवातीस भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला व पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अशोक कांबळे तसंच समता सैनिक दलाच्या वतीनं Babasaheb Dhabale, D K Tompe, N G Godam, Prakash Dake यांनी मानवंदना दिली. पूज्य भंते पी धम्मानंद व भंते धम्मपाल यांनी त्रिशरण पंचशील दिलं, तर गाथा एस एस साळवे यांनी घेतल्या. उपस्थित सर्वांनी उभं राहून दोन मिनिटं महामानवास अभि आदरांजली वाहिली. यावेळी Vishwanath Zodpe, B H Sahajrao, P V Waghmare, M M Bharne, Sudhir Salve, K G Lajade, Nagsen Hatiyambire, S M Kamble, Namdev Dhepe, P L Wankhede, Dasharath Gaikwad, Mukund Khade, Chudaji Dhabale, S C Shingare, G R Gaikwad, Atul Vairat, K R Gaikwad, Ramrao Dibbe आदींसह मोठ्या संख्येनं धम्म बांधवांची उपस्थिती होती.
साधुकं श्रीकृतं कत्वा पमादे शील संपादे तप. साधु साधु साधु.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गेल्या दोन दिवसांपासून परभणी शहरामध्ये वातावरणात बदल झाला असून थंड वारे वाहत आहेत. आज तर दिवसभर सूर्यदर्शन झालेलं नाही. हवामान विभागाच्या वतीनं जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर सकाळीपासूनच वातावरणात प्रचंड गारवा जाणवत होता. तर आज सायंकाळी साडेसात वाजच्या सुमाराला थुई थुई पावसाला सुरुवात झाली. मोठा सडाका नसला तरी रिमझिम होणाऱ्या पावसामुळं रस्ते ओलेचिंब झाले होते. परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावर या पावसानं वाहन चालक भिजत असल्याचं दिसून आलंय. तर रात्रीच्या वेळेस पथदिव्यांच्या उजेडामध्ये पडणाऱ्या पावसाचं उत्तम बोरसुरीकर यांनी टिपलेलं हे व्हिडिओ चित्रीकरण अवश्य पहा.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या वतीनं अवैध नळ जोडणीच्या नावाखाली नागरिकांवर दाखल करण्यात येत असलेले गुन्हे व अवाजवी दंडासह पाणीपुरवठा खंडित करण्याची कारवाई तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. याबाबत आज महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अमोल जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. शहरामध्ये अवैध नळ जोडणीच्या विरोधात मनपानं तयार केलेलं पथक हे नागरिकांवर जाचक कारवाई करते. महापालिकेच्या उत्पन्नाला बाधा पोहोचू नये व नागरिकांची कुचंबना होऊ नये या उद्देशानं शहरातील नळ जोडण्या अधिकृत कराव्या असं या निवेदनात म्हटलंय. निवेदनावर अमोल जाधव यांच्यासह विजय मोरे, दिगंबर खरवडे, श्रीराम जाधव, शेख सरवर, पांडुरंग जाधव, प्रदीप सोनटक्के, उमेश मिरखेलकर, रामेश्वर कुर्रे, अनिकेत घनसावंत, सतीश पाटील, रोहिदास बोबडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज परभणी शहरामध्ये अवैध नळ जोडणीच्या नावाखाली महापालिकेचे पथक नागरिकांवर गैरवाजवी दंड, पोलीस केसेस, फौजदारी गुन्हे दाखल करायचे जे प्रकार करत आहे, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्या कारवाईचा आणि नागरिकांची कुचंबना न करता, नागरिकांच्या हक्काचं पाणी, तोंडचं पाणी न पळवता, महापालिकेच्या उत्पन्नाला धक्का न लागू देता तुम्ही सर्व नळ जोडण्या अधिकृत करा. मा जनरल बॉडी जेव्हा नगरपालिका महापालिकेची बॉडी असतात तेव्हा अवैध नळाला बाराशे रुपये दंड होता आणि यांनी आता नवीन ठराव केला पाच हजार रुपये दंडाचा. बी रघुनाथचं भाडं आता पन्नास हजार केले. आता महापालिका का व्यापारीकरण करून चालवायची का लोकहितासाठी चालवायची, प्रशासकाने आता विचार केला पाहिजे. आणि जर प्रशासक आडमुठे धोरणानं वागत असेल, नागरिकांना त्रास देत असेल पाणी पुरवठ्याच्या मुद्द्यावर, स्वच्छतेच्या स्वच्छतेच्या मुद्द्यावर, नागरी सुविधाच्या मुद्द्यावर, तर येत्या काळात आम्ही महापालिकेला इथे नागरिकांच्या रोषाला बळी पडल्याशिवाय सोडणार नाहीत व प्रशासकाला धारेवर धरल्याशिवाय सोडणार नाहीत.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
परभणीतल्या doctors असोसिएशनच्या वतीनं आज सहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी अध्यक्ष doctor Parmeshwar Salve, doctor Sanghamitra Salve, doctor Prakash Dakhe, doctor B T Dhutmal, doctor Sanjay Harbade, doctor Bhimrao Khade, doctor Kankute आदींसह शहरातील बहुसंख्य डॉक्टरांची यावेळी उपस्थिती होती.
परभणी येथील सर्व Buddhist doctor association, doctor Babasaheb Buddhist doctor असोसिएशनतर्फे या महामानवाला आम्ही सर्वांनी मिळून आज विनम्र अभिवादन करत आहोत. त्यांच्या उर्वरित कार्यासाठी आम्ही तनमनधनाने प्रयत्न करण्याचा या दिनी संकल्प करत आहोत. जय भीम, जय बुद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सदुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही सर्व डॉक्टर्स मंडळी ह्या इथे अभिवादन करायला आलेलो आहोत आणि आमचे डॉक्टर साळवे साहेब, जे की आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्या आंबेडकरांचे जे काही विचार आणि हे आहेत त्याला आम्ही कार्य आहे त्याला आम्ही पुढे नेण्याचा मनोमन तन्मन धनाने प्रयत्न करू, एवढे आम्ही हे संकल्प करतो.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharatiya Janata पार्टीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, विठ्ठल रबदडे, विलास बाबर, भागवत बाजगीर, श्रीराम मुंडे, राधाजी शेळके, शिवा शेळके आदींसह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी माझ्यातर्फे, माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः अभिवादन करतो.
केस गळतायत, पांढरे पण होत आहेत, टक्कल पडलंय, केस पातळ झालेत, कमजोर झालेत. आता काळजी नको. परभणीतील एकमेव केसांच्या दवाखान्याला भेट द्या. कॉम्प्युटरद्वारे केसांची तपासणी करून घ्या आणि या समस्यांपासून मिळवा कायमची सुटका. Smart hair transplant cosmetic clinic. पत्ता पहिला मजला, सूर्यप्रकाश कॉम्प्लेक्स, खानापूर फाटा, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर भारत नांदुरे, सत्तर तीस बावीस सहासष्ट सहासष्ट.
परभणीच्या सुभाष रोडवरील बालाजी मंदिर या जागृत देवस्थानाच्या मालकीच्या जमिनीच्या खरेदी विक्री प्रकरणातील संबंधित दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात कारवाई केली जाईल असं लेखी आश्वासन जिल्हा प्रशासनानं दिल्यानंतर भाजपचे बाळासाहेब जाधव यांनी आपलं बेमुदत उपोषण आज नवव्या दिवशी मागं घेतले. आमदार मेघना बोर्डीकर यांनी दुपारी जाधव यांची भेट घेतली. त्यापाठोपाठ महसूल प्रशासनासह वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी चर्चा केली. निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी या प्रकरणात दोषी असणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यांच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल असं लेखी पत्र दिलं व त्यानंतर बाळासाहेब जाधव यांनी उपोषण मागं घेतलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृह येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिनानिमित्त वसतिगृहात अभिवादन करण्यात आलं. त्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अनिल लाटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसंच या कार्यक्रमप्रसंगी वसतिगृहातील अधीक्षक रामदास भोंगळे खरात, रामसिंग खंडारे आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. यानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सन दोन हजार पाच नंतर नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात सर्व जिल्ह्यांच्या दौऱ्यावर निघालेले संजय सोनार यांचं परभणी जिल्हा परिषदेत बुधवारी जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी गजानन लोंढे, शेळके, लाहोटी, संतोष पाठक यांच्यासह अन्य पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Jintur इथं सम्राट अशोक बुद्धविहारामध्ये रमाई महिला विचार मंच जिंतूर तालुक्याच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आगळा वेगळा संकल्प करून खऱ्या अर्थानं अभिवादन करण्यात आलं. यावेळी रमाई महिला विचार मंचाच्या अध्यक्षा आशा संभाजी खिल्लारे, सचिव सुमनबाई प्रधान, सदस्य शांताबाई धबडगे, करुणा सूर्यवंशी, सुकेशिनी प्रधान, सुनीता पाटील, जयमाला आंबोरे आदींसह महिला व नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
सेलू इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, परभणी जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस मिलिंद सावंत, मारुती चव्हाण, प्रभाकर सुरवसे, डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, शेख दिलावर, गौतम धापसे, बबन गायकवाड, मोहन समुद्रे, आत्माराम साळवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला दिव्यांग बांधवांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संजय वाघमारे, प्रदीप गांधारे, विशाल बनसोडे, गजानन दुधारे, नामदेव ढाले, बालाजी पवळ, बळीराम इंगळे, नारायण धुमाळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha आरक्षण आंदोलनाचा आज एक्केचाळीसावा दिवस असून साखळी उपोषण आंदोलनाला आज परभणी शहरातील पत्रकारांनी आपला पाठिंबा दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या आंदोलन मैदानात गेल्या एक्केचाळीस दिवसापासून सकल मराठा समाजाच्या वतीनं साखळी उपोषण सुरू आहे. त्याला समर्थन देण्यासाठी आज पत्रकार बांधवांनी उपस्थिती लावली. या दरम्यान मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे आणि ती कशा पद्धतीनं सरकारनं पूर्ण केली पाहिजे याविषयी सांगोपांग मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये दिलीप माने, रमाकांत कुलकर्णी, लक्ष्मण मालोलीकर, प्रभू दिपके, राजू हट्टेकर, विठ्ठल वडकुते, सुधाकर श्रीखंडे, धाराजी भुसारे, सूरज कदम, सुरेश नाईकवाडे, नरहरी चौधरी, रियाज कुरेशी, माणिक शिंदे यांच्यासह शहरातील पत्रकारांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भाजपाच्या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या नोंदणीचं सोनपेठ शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक सभागृहामध्ये नऊ डिसेंबर रोजी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार सुनील कावरखे, भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, आमदार माजी आमदार मोहन फड आदींच्या उपस्थितीत हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सुभाष आंबट, सुशील रेवडकर, दत्तात्रय भाडुळे, मीना सावंत, सारिका पारवे, कीर्ती मुंदडा, संपत सवने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या मांगणगाव शिवारामध्ये अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. आठ दिवस उलटून गेले तरी देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कोणत्याही प्रकारची मांगणगाव शिवारातील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आलेले नाहीत. या भागातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून त्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग इथं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयातील तीन खेळाडूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, जिल्हा रायगड यांच्या वतीनं पंढरपूर व नांदेड इथं आयोजित आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेत यश संपादन केले. यामध्ये कुमारी गायत्री कांगणे हिनं लांब उडी स्पर्धेत प्रथम पारितोषिक तर शंभर मीटर धावणे स्पर्धेत तृतीय पारितोषिक, कुमारी पूजा भरकटे हिनं दोनशे मीटर धावणे स्पर्धेत तृतीय पारितोषिक, कृष्णा होडगीर यांनी बुद्धिबळ चेसमध्ये पाचवा रँक मिळवला. या स्पर्धकांना विद्यापीठस्तरीय स्पर्धांमध्ये संधी देण्यात आली आहे. याबद्दल मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश सोळंके, सरचिटणीस सतीश चव्हाण, सहसचिव अनिल नखाते, संग्राम जामकर, स्वराज परिहार, रणजित काकडे, संचालक आनंद पाथरीकर, सतीश पाईकराव, अजय वाढवे, भगवान शिंदे, विनोद पवार, शेख अक्रम, बीबी कदम आदींनी अभिनंदन केले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या पेडगाव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जेतवन नगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे परभणी तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, सरपंच आशिष हरकळ, उपसरपंच शेख सलमान, गोपाळ देशमुख, निखिल मांडे, बाळू खरात, स्वप्नील देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.